काम करण्यासाठीच आम्ही गुलाबी गणवेश अंगावर घालत आहोत. उठणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही. हा गुलाबी गणवेशाचा वसा आम्ही घेतलेला आहे. तो वसा आम्ही समर्थपणे पेलू, परंतु त्याच्यासाठी आम्हाला साधनं उपलब्ध करून द्या. नवीन स्मार्ट अँड्रॉइड मोबाईल फोन द्या, सिम कार्ड द्या आणि वर्षभर पुरेल एवढा डेटा पॅक द्या. आणि बघा आशाताई मग कसं सुसाट ऑनलाईन काम करतात. अहो मोबाईल फोन सुद्धा दिला नाही तरी पण आम्ही शेजाऱ्याचा, पाजाऱ्याचा, मालकाचा, मुलाचा, आपला फोन घेऊन रात्री बारा वाजेपर्यंत ऑनलाईन काम करतो. करतो की नाही? करतो. मग जर सरकारनं मोबाईल फोन दिला तर कसलीच तक्रार न करता आपण काम करता की नाही? करता. म्हणून जोपर्यंत शासन आशाताई आणि गटप्रवर्तकांच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल फोन देत नाही तोपर्यंत सरकारला ऑनलाईन काम करा म्हणून सांगण्याचा अजिबात अधिकार नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी आपल्याला सांगायचंय, कुणाच्याही दबावाला अजिबात बळी पडू नका. संघटना तुमच्या पाठीमागं खंबीर आहे, सक्षम आहे. तुमच्या केसाला धक्का म्हणजे आमच्या लढ्याला धक्का. ज्यांना जमतंय, ज्यांना हौस आहे त्यांनी ऑनलाईन सध्या काम स्वतःच्या मोबाईल फोनवर करा. परंतु मोबाईल फोनवर ऑनलाईन काम केलं नाही म्हणून तुमचा कुणीही पगार कापण्याचा त्यांना अधिकार नाही, हेही तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो. म्हणून आम्ही जिल्हा प्रशासनाला सांगितलंय, राज्य सरकारला सांगितलंय आणि राज्य सरकारकडून पत्र प्राप्त झालेलं आहे गौण खनिज, त्यातून जिल्ह्यातील आशा आणि गटप्रवर्तकाला अँड्रॉइड मोबाईल फोन द्या. हे जिल्हा राज्य सरकारनं पत्र पाडून काढून प्रत्येक जिल्ह्याला कळवलेलं आहे. आणि म्हणून जोपर्यंत राज्य सरकार मोबाईल फोन देत नाही तोपर्यंत जिल्हा प्रशासनानं गौण खनिजातून आशांना आणि गटप्रवर्तकांना मोबाईल फोन दिला पाहिजे. मागच्या आषाढीमध्ये औसा तालुक्यात आमदार अभिमन्यू पवार साहेबांनी औसा तालुक्यातील दोनशे सदुसष्ट जवळपास आशा गटप्रवर्तक यांना मोबाईल फोन देण्याचं कबूल केलेलं आहे. त्याचा पाठपुरावा आपण निश्चितपणे करत आहोत. आणि एकदा औशामध्ये हे सुरुवात झाली की मग हळूहळू सगळ्याच आमदाराला भेटून आपल्या जिल्ह्यामध्ये एक मोबाईल फोन देण्याचा वेगळा पॅटर्न निश्चितपणे संघटनेच्या माध्यमातून निर्माण करू, असंही मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. सहावी मागणी आहे, केंद्र तुम्हाला माहित आहे, आपलं दोन सरकारकडून मानधन होत आहे. P I P programme implementation plan केंद्र सरकारचा असतो. दरवर्षी तो सरकार प्लॅन काढतो आणि त्याच्या माध्यमातून निधी प्रत्येक राज्याला मिळत असतो. ह्या पी I P मधून केंद्र सरकारचा मिळणारा मोबदला अधिक राज्य सरकारकडून आपण आतापर्यंत लढाई लढून दहा हजार रुपये वाढवून घेतलेले आहेत. दहा हजार रुपये राज्य सरकारचे, दोन हजार रुपये केंद्र सरकारचे, अधिक एक हजार रुपये आरोग्य वर्धीचे, म्हणजे तेरा हजार रुपये आपले फिक्स आहेत. अधिक तीन चार हजार रुपये आपण कामावर आधारित मोबदला, म्हणजे साधारणतः पंधरा ते सोळा हजार रुपये सगळ्याच बाबीची गोळा बेरीज केली तर पंधरा ते सोळा हजार रुपये दरमहा आशाला मिळतात. परंतु या ठिकाणी काय, केंद्र सरकारचा यावेळेस मोबदला थकलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही सातत्याने राज्य सरकारकडे पाठपुरावा केला. त्यानंतर माहिती मिळाली, जे शिक्षण आरोग्य भवन मधलं मंत्रालयामधलं जे शिक्षण केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या फंड्सचं कामकाज पाहते, त्या अधिकाऱ्याला आम्ही भेटलो आणि त्याला विचारलं, अरे वा काय म्हणलं, पाच महिने झालं मानधन मिळत नाही आशांना, कुठं तुमचं घोडा आणलंय, कुठं घोडं पेंड खायले सांगा. तर त्यांनी सांगितलं की आतापर्यंत केंद्र सरकारकडून राज्य सरकारला ज्या पद्धतीनं ज्या मार्गानं निधी उपलब्ध व्हायचा त्याचं सॉफ्टवेअर बदललेलं आहे आणि त्या सॉफ्टवेअरचं काम चालू आहे, म्हणून आणखी केंद्र सरकारनं राज्य सरकारला निधी उपलब्ध करून दिला नाही. त्यामुळं आशांचं पाच महिन्याचं मानधन थकलेलं आहे. आशांचंच नाही, गटप्रवर्तक एन एच एम चे जे काही कर्मचारी आहेत, वैद्यकीय अधिकारी, N M, M P W, lab technician जे जे आहेत, शिपाई, या सगळ्यांचंच एन एच एम मध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं मानधन हे थकलेलं आहे. आणि म्हणून आम्ही त्याच वेळेस त्या ठिकाणी सांगितलं, ठीक आहे केंद्राचं थकलंय पण राज्य सरकारला द्यायचं काय अडचण आहे. आणि म्हणून त्यांना आम्ही सुचवलं एप्रिलचं एप्रिल दोन हजार पंचवीसचं राज्य सरकारच्या माध्यमातून मिळणारा मोबदला तरी द्या, जेणेकरून आशांचा जी काय सध्या होरपळ होत आहे. कारण आम्ही त्यांना सांगितलं की आशा आणि गटप्रवर्तकाचा प्रपंच, जास्तीत जास्त आशा आणि गटप्रवर्तकाचा प्रपंच हे त्यांच्या कामावरच केलेल्या मोबदल्यावर आहे. दर महिन्याला त्यांना ज्यावेळेस मोबदला मिळतो त्यावेळेस त्यांची चूल पेटते, हे बी आम्ही त्या अधिकाऱ्यांना पटवून दिलेलं आहे. आणि म्हणून त्यांना सांगितलं की केंद्राचा येईल तो येईल तोपर्यंत राज्याचं तरी द्या. म्हणून एप्रिल दोन हजार पंचवीसचं जे काही दहा हजार रुपये आशांचा मोबदला आहे तो आता जिल्हा प्रशासनाला आलेला आहे, तो तात्काळ दिला पाहिजे. आणि इथून पुढं केंद्र सरकार, राज्य सरकार, केंद्राचं जेव्हा येईल तो येईल, तेवढ्या रकमेची तरतूद राज्य सरकारनं त्यांच्या स्तरावरती करावी आणि केंद्र सरकार, राज्य सरकार या दोन्हीचाही एकत्रित मोबदला दरमहा पाच तारखेपर्यंत आशा आणि गटप्रवर्तकांच्या खात्यावरती जमा करावा असंही आम्ही त्यांना सांगितलंय. कारण तुमच्या सारखंच अंगणवाडी सेविकांचं मानधन सुद्धा दोन सरकारकडून होतंय. साठ टक्के बजेट केंद्र सरकार देतंय, चाळीस टक्के बजेट राज्य सरकार देतंय. या दोन्हीच ज्यावेळेस एकत्रित रक्कम होते त्यावेळेस अंगणवाडी सेविकांचं मानधन मिळतं. आणि मग आम्ही सरकारला त्यावेळेस अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत सांगितलं की केंद्र सरकार, राज्य सरकार.